घेतल्याची एक अगोदर पटते
थांब, दीपक टोपी आणते.
तो व्हिडिओ कॉल लावला तुम्ही?
लावला.
उचलले का सगळे?
आत्यांनी उचललाय.
हा.
बाकीचे नाही.
एका याच्यात फोटो घ्या, एका याच्यात व्हिडिओ
व्हिडिओ घेतोय.
टोपी हा. एक कातर घ्या त्याच्याकडे.
ते छोटे क्रॉप पण ते कुठे आहे?
तिकडं तिकडं. तिकडं.
मशीनने करतात काही नाही.
वस्त्रानंच करा. ब्लेड फक्त हे आहे ना, है ना?
नको म्हणतोय तो.
नको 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 नको. Boss baby.
Baby boss baby.
ते हे कुठे गेलंय? सीझर आणि ते कुठे गेलंय?
बेबी बॉस.
सीझर ह्याच्या खाली
कशाच्या खाली? हा.
तिकडं. अरे हे पकडायचं असतं येडे. हे हा, तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ.
हात खाली.
अगोदर एक काम करा ना, कातर द्या ना त्याला.
हो, आहे. ते फोटो काढते म्हणून.
हे फोटोचं उरका रे तुम्ही, टाइम राहिले 5 मिनिटं पटकन.
हे काय?
केसावर पकडायचं.
अरे नाही, माहित नाही, सांग ना. माहित नाही ना, सांग ना.
तुम्हाला कपडे बदलायची खूप घाई झाली होती का?
कशाला आता काय करायचं त्यांची काय करायचं?
मला तो एक फोटो काढायचा होता, खूप मारल्यावरती केस जातात ते.
ते
म्हणजे तू मार.
चल, चल, हे करून घ्या.
उरका उरका, टाइम राहिला थोडा.
सगळ्यामध्ये मुलगा नाही, मुलगी पाहिजे. तू ये. तू मार.
दोघं मारतात.
हा.
नाही नाही.
मला ना सगळ्यांना समजावण्यातच फक्त माझा टाइमपास होतोय.
नाही, नाही.
तुम्हाला कोणी कपडे चेंज करून यायला सांगितलं होतं?
हॅलो. हॅलो, बोल.
काय करायचं? कट करू का?
चला एक बट कट कट करून घ्या 10:30च्या अगोदर.
पुढची साईडची,
साईडची, उजव्या
नाही.
उजवी साईड, तिकडची तिकडची.
उजवी,
पुढून बट काय कट करायचं.
8 मिनिटं, 5-8 मिनिटं.
बापरे.
ए आदू.
ए आदू.
इकडे बघ.
धरला ना सीमा.
तुला 4 5 5 ठेव पूर्ण आता टाक चालेल.
अरे.
आदू.
2 मिनिटं द्या.
हा, बस, ओके ओके ओके.
हा ए.
नाही, मी नाही. मी नाही काही केलं. मी काही नाही केलं.
तूच तूच. अरे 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 अरे.
2 मिनिटं थांबा फक्त.
त्याला समजलं.
ए, ए, इकडे, इकडे. आम्ही इथेच येतो.
कुणी कुणी?
आम्ही इथेच येतो बाळा.
आता नॉर्मल नॉर्मल फक्त टच करते सीझरने केसांना, फक्त नॉर्मल.
असं.
हा बाबा, त्याला फिरवा, चेहरा इकडे करा बाबा, तुझा चेहरा असं करा यार.
चेहरा इकडे, इकडे.
आदू, इकडे बघ.
सीझर
इकडे बघ. ए ए, विठ्ठल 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 विठ्ठल.
धर सीझर.
इकडे समोर बघ.
तू बघ इकडे.
केस कापी.
आदू आदू.
हा, बस बस.
नाही नाही नाही.
चल.
चल.
बर, दे दे, ठेवून दे, ठेवून दे.
ओय ओय.
खेळायची गोष्ट एक दे.
तुझी कापायची का?
हे शॉर्ट
नो नो ना.
नको नको.
नाही म्हणतो तो.
ए, कापू नका म्हणतोय तो.
काय?
फोटो.
अरे, टाइम थोडा राहिलाय, 2च मिनिटं राहिले, 10:30.
केस कापून झालं पप्पा, त्याचं बट करून झाली सेरेमनी.
बर, ठीक.
नको ग,
हा, बट कापला, बट.
काय करायचंय?
इकडे दीपक.
सगळं घे काढून.
आता काय म्हणतोय?
काय रे?
बस, त्याच्यातच आता केस कापायचे. काय करू? आणि तुझ्या पाठी.
व्हिडिओ काढायचा आहे का फोटो काढायचा आहे?
व्हिडिओ काढतो ना.
मी काढतोय व्हिडिओ.
कॅमेरा ओपन करून द्या.
हो, असं नसतं वार मध्ये असतं.
म्हणजे?
या आता शॉर्ट्सच घातलेत तर.
मध्ये म्हणजे काय?
कपडे काय टोचत होते का तुम्हाला?
हो. मला पण नाही कळालं, ते पण विचारतो की असं. काय करू?
डोक्यावर खूप मारायचं.
ए, अरे, अरे, अरे.
तिला नाही लावलं तुम्ही.
ओरडते ओरडते.
आणि मग नंतर टकला झाल्यावर फोटो काढायचे.
बरं, चला.
हीच ओरडते, हीच ओरडते.
हे बघ, हे बघ. काव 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 काव.
मला टेन्शन मध्ये.
काव काव.
त्याला एवढं
अरे, आता केस आहेत ना, तू फूक मारशील, नंतरच्या शॉर्ट मध्ये केस नसतील असं.
हा.
काढलात का फूक मारताना?
दिसतोय ना?
दिसतोय ना?
बस, त्यांनी पण घ्या. ए बस रे, त्याला घेऊन पटकन चल.
आता चौकावर बस ना. चौकात बस. चौक नंतर
होय, चल टकलू करून टाकू तुझं.
काहीतरी आणू दे आता खेळणं. डमरू डमरू.
त्याला हे डमरू, हे डमरू कुठे रे? डमरू, डमरू, डमरू. हे नको आहे तसं म्हणून त्याला. एकटं बसत नसतं ते.
एकटं नसतं बसत.
लय ना काय पाणी
आणि दीपक, तुझ्या अंगावर सगळं होईल. दीपक, तुझ्या अंगावर.
येऊ दे, हा का?
थोडं मारावंच लागेल.
थोडं मारा.
खाली बसव ना आणि धरून बस त्याला.
बसव त्याला खाली.
हातालाच लावून.
पन्न्यावरती बसव, तू मागे धरून बस.
हा तू मागे बस, त्याला खाली बस. अरे नाही ना.
मस्त येईल हे.
तुझं ते काय होत नाही.
काय नाही होत, बसव.
थांबा, त्याला उतरू दे.
लाईक आदू.
ते खारी कानीच्या बाजूला घे ना, नाही तर.
हा, ते घ्या आता बाजूला.
हा. त्याला ती बाटली पाहिजे.
थोडं मागे हो.
त्याला बाटली मोकळी एखादी तरी हातात त्याच्या.
जमतंय ना?
डमरू हे करतात त्याला. डमरू कुठे आहे?
घ्या डमरू, घ्या डमरू.
तू थोडं थोडं मागे सर दीपक.
हळूच फक्त वस्तारा लागणार नाही तेवढं बघा.
काढा ना व्हिडिओ, काय बसले.
आहे आहे, चालू आहे ना.
तोंडात आली ती.
नाही नाही.
शॉर्ट काढा, शॉर्ट.
हा, ते मुटका आली तर मुटका धरते दीपक.
दीपक, असं धरायला लागते मान, ती बाटली नको धरू तू, मान धर. हा, steady.
एवढं जोरात नाही, एवढं जोरात नाही. अदू अदू ऐ. शेंडी ठेवायची.
त्याला पक्क पकडा, ऐका ना, ते वर मुटकं करीत तसे ती.
शेंडी ठेवायची ना.
शेंडी ठेवायची मित्रा.
मागून मागून.
हा, ते टाळू म्हणजे थोडेसे असे
काढा मागे ब्राह्मणासाठी
ते असल्यावर ते गेल्यावर ठेव.
हा हा हा.
ते असल्यावर ठेव.
ओके, बघा तुमच्या
टाळू म्हणजे पूर्ण एवढं?
एवढी येते.
छोटंसं एवढं.
हा, छोटं. ते नाही, हे गेल्यावर ठेव.
सार्थकची पूर्ण काढली होती.
पूर्ण नाही काढत, ठेवतात काहीतरी. हा बरोबर.
अदू बाळा.
अदा.
अरे किती शांत बसलंय ते बघा, काहीच नाही. गुडगुडी वाजायची, डमरू डमडम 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 डमरू वाजायचं, डमडम डमडम डमडम. कसं वाजायचं? डमडम वाजायचं.
मजा येते ना त्याला, मजा मजा.
मज्जा वाटतं ना. अरे ते मजा तसं बोलतोय म्हणून शांत येते.
बोललं तर शांत बसतो.
मारतोय मग.
डमडम बरं का, डमरू डमडम, बाटली पाणी आणि त्याला खेळवतो आहे की नाही? आपलं डमडम कुठं गेलं रे? डमडम डमरू तू वाजवतो ना? वाजवतो ना तू डमडम डमरू? डमडम डमरू वाजवतो. थोडं राहिलं आता, थोडं राहिलं.
झालं झालं.
आता पैलवान पैलवान झाला पैलवान. तुम्ही आवाज नका काढू बाबा तिकडून.
कोणी ते बघ बाबा.
मान हलून देऊ नको ना तिथं.
नाही आनंद येते पप्पा.
अरे अरे अरे, अरे,
ए, ए, इकडे इकडे इकडे, कमॉन कमॉन.
हे बघ, हे बघ, मोबाईल.
कमॉन, बाटली घे, बाटली घे, बाटली घे.
मोबाईल.
हा, ते पण नाही रे खेळायला तुला.
बाबा.
ए, पडली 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 बाटली.
अरे डोळ्याला लागेल, डोळ्याला लागेल तशी. हा, लक्षात आलंय काहीतरी करते म्हणून बरं का?
अगं
तुला पकडता येते का?
हे केस
काय झालं?
जाऊ दे, आंघोळ झाली त्याला आता.
नाही, मी
अरे पण ते टोचत असतील म्हणून हलते.
नाही.
केस केस नको हातात घेऊ आदू. हा, तर तांदूळ केसाला खेळतोय बरं कधी.
त्याला केस उपटायची सवय आहे.
फक्त तोंडात हात नका घालू.
हा, तांदूळ खेळू दे, तांदूळ खेळू दे. ते तांदळाची वाटी ठेवते त्याच्या पुढं, ती नको, ती तोंडात घाली.
नाही, हळद आहे पप्पा.
नाही, हळकुंडे.
थोडा मोबाईल मागे घे थोडा.
आदू हुशार आहे बाबा, किती भारी बसला तो.
टाकलो.
हे हे इकडं बघ, इकडं पण एक आहे आदू.
आता
त्याला बोलू नका, त्याला स्वतः खेळू दे.
नाही मग तू बोललं नाही की मग गप्प नाही बसणार.
नाही बोला, पण बोलू नका त्यांना. आवाज
बोलत नका, नाही लागत खेळायचे बोलत होतच कसं.
ते आरशात त्यांनी पाहिल्यावर तो कसा दिसल?
त्याला ओळखायला पाहिजे.
झोप आता झोपला असता तो.
केस कापायला अडचण करणार ते पुढं बरं का. केस कापताना शांत बसणार ना बच्चू? आरामशीर हा.
Major cut.
One side, one side वाला हिरो येतो. ते तेलाच होत असतं लहान बाळाला. खोबरेल तेला मिळून ते. हे थोडं राहिलं, थोडंच राहिलं आता. नाही नाही, अरे बाबा नाही, हा म्हण.
नाही म्हणतोय तो.
नाही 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 म्हणतो ते.
आता हे बघ.
त्याची मान व्यवस्थित पकडा रे.
अदो.
हा, बाटली बाटली धर, बाटली ही बाटली धर. ए,
ये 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 ये.
बाटली बाटली, डमरू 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 कुठे आहे आपलं? डमडम डमरू.
बेबी.
डमडम डमरू.
बेबी, हे बघ बाळ, आदू बाळ, आदू बाळ.
असं ठेवावं लागेल.
आदू बाळ.
अरे त्याची मान हलवून देऊ.
हे बघ.
त्याला वाटलं.
डम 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 ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने
हा, ते घर घे का?
म्युझिक लावा.
बदल हो गया.
इथं की नाही? हो हो.
लोक नादी लावून राहिले. काय चाललंय काय माहिती? काय समजेना मला.
एवढे जण धरून.
आनंद त्याला काही फरक पडत नाही.
फटका मारून येतात.
नाही नाही.
नाही नाही, तसं नाही म्हणलं ती मुठ आली तू नाही म्हणू नका.
मोबाईल मध्ये खिडकी चमकू राहिली, याच्यात नाही चमकू आपल्या याच्यात, आपल्या
थोडं राहिलं, थोडंच राहिलं.
झालं झालं.
वळवळ होती.
लागली झोप.
ही डमडम हे बस. असं वाजतो तू डमडम, असं वाजतो ना. हा, आता इकडून वाजायचं, इकडून वाजायचं.
लय हसायला येतं मला
आता इकडून वाजायचं ना असं.
लय हसायला येतं मला. बोललोच तुला नाही कापायला पाहिजे.
त्याच अँगलने इकडून करा ना दादा.
हे बस. अशी अशी वाजायची डमरू, अशी वाजायची डमरू, डमरू अशी वाजायची. त्याच्या लक्षात आलं आता हे काय आपल्याला सोडित नाही सगळे केस काढल्याशिवाय, त्याच्यामुळे गप्प बसून घ्या.
कानात कानात.
ए डमरू.
हो, बॉल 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 बॉल.
बॉल बाजूला काढ. नाही चल घाबरतो, बाजूला काढ.
लय घाबरतो. आता आता हे बघ. Cake cake.
पकड रे, मान पकड.
केक.
डम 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 डम. अरे
काहीच नाही.
झालं झालं, थोडं राहिलं.
नाही ना, जमतंय.
झालं झालं झालं.
काढ, फोटो काढ ना.
काय तो हे बघ, हे काय बघ. हानी हानी चालू, हानी चालू.
घ्या घ्या, काढून घ्या, घ्या, काढून. हे पकड मान, थोडा लागला तरी चालेल. ते कानात वळवळ होते.
काय काय आदो, ए आदो आदो आदो, काय काय?
हे धर.
अरे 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 अरे.
चल इकडे, चल ये, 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 मग.
नाही नाही.
हे म्युझिक लाव, म्युझिक लाव.
हे पकड आता, मान धर.
हे काय आहे बघ, हे काय आहे?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ ना, हे बघ ना, हे बघ ना.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
कानात वळवळ होती वाटतं त्याच्या.
कानात केस गेला.
केस केस काढ वर दीपक, तो कानात.
नाही.
नाही नाही नाही.
नाही म्हणतो. तुम्ही ऐका, त्याचं मान पकडा, ते काही 2 मिनिटात होऊन जाईल, त्याला काही वेळ नाही लागत. थोडा राडला तर
जबरदस्ती पकड. ताई पकड एकदम, लय बॉडी ताणतो तो. ए ए ए आदो.
आणि नको मध्ये आणू ना तुला.
तुम्ही हात धरा.
आदो.
थोडं शांत होऊ दे त्याला.
हो.
ये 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 ये.
हे बघ.
अरे अरे अरे.
नाचा नाचा नाचा.
हे बघ, हे बघ.
मुंडकं आलू नाही बाबा, मुंडकं आलू नाही, असं विठ्ठल विठ्ठल करायचं.
हे घे कडी. गाडी घे.
ए, डोकं धरतोय तो, डोकं धरतोय, डोकं धरतोय तो.
नाही
नाही नाही नाही, नको म्हणतोय.
हे डम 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 डम.
हा, त्याच्या मनाने होऊ द्या, त्याच्या मनाने होऊ द्या आता.
बरं, नाही काढीत, नाही काढीत.
डोकं बघतोय बरं का, चेक करतोय तो केसांना हात लावून.
तू डमडम वाजव, तू डमडम वाजव.
कुठे गेले?
केसांना चेक करतोय तो.
केस कुठे गेले?
कुठं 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 इकडं?
करू दे, करू दे, काय नाही. हे पाणी हे चांगलं असं.
नाही नाही, नाही, नको.
केस शोधितोय, केस कुठे येतोय?
आग होत असेल का?
थोडीशी.
थोडी आग होत असेल.
थोडीशी चुनचुन होणार.
ठीक आहे, लाल झालं ना.
हा, त्याच्यामुळेच तो हात लावतोय तिथे.
थोडंफार.
थोडंफार.
घ्या त्याला मागे.
ये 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 ये, काय काय काय? आपण तुरटी फिरवू त्याच्यावर, तुरटी.
याला फिरवून एक राऊंड.
तुरटी फिरवू त्याच्यावर.
सर्वांवरून आले.
केस शोधून राहिले. नको म्हणतो काढायला.
ए, बाहेर कुठे नेलती?
बाहेर नको सीमा.
दादाला.
2 मिनिटात राहिले.
युवराज दादा आलाय.
ते बघ, आला आला बघ.
ये, आम्हाला टकलं करायचंय. दादाला सांग.
त्याच्याबरोबर खेळतो का?
दादाला सांग. कसे केस कापले आपले? कसे?
ते बघ आला, ते बघ आला, दादा आला, दादा आला बघ.
किती?
त्याच्या डोक्यात कोणतं मागे केस कुठे गेले डोक्याचे बघ.
केस बघतोय.
चुनचुन होत असेल डोक्यात.
अरे बघतोय ती.
हा.
काही समजा नाही. कोणी बघ पण दिसते मागचं सगळं दिसतंय. शी, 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 शी. मला नाही आवडत.
अरे आहेत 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 आहेत, ते आहेत ना? आहेत.
आहेत केस आहेत.
आहेत. आहेत.
आहे बाबा, नाही काय म्हणतो आहे.
संडे ना.
ए, या. घ्या त्याला घेऊया. कापूया. संडे ना आज.
हा, नाही नाही, उरका, 2 मिनिटं त्याला धरून काढून घ्या फक्त.
हा, उभा राहून घ्या.
हातावर घ्या, हातावर.
अगं, माझी बाई, I, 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 I.
तिथं पकडा असं इथं दाबून देऊ नका असताना.
काय झालं?
हे बघ दादा, दादा पण आलाय. हा, काहीच नाही, काहीच नाही.
थोडं थोडं पाणी मारतो थोडं.
धरा यार, 2 मिनिटं त्याला नाही इलाज आहे, ते नाही तसं काढून देणार.
त्यांना दिवसभर बसायला लागेल.
अरे नाही ते का
ए, ए, रो.
नाही नाही, झोपून नको.
रडू द्या, रडू द्या, काय रड की काय नाही फरक पडत, असा रडत नाही.
दीपक, याला असा पकडून बस खाली. असं दोन्ही हातातच पकड.
मान टाकून देतो त्याच्या खांदीवर लगेच तो.
वरती पडतील रे, वरती निघायचे नाही.
पडू द्या, आपण गोळा करू सगळे.
व्हॅक्युम क्लीनर.
जो?
इकडे.
नाही नाही.
हो हो हो.
सीमाताई जवळ द्या त्याला.
दे इकडे. दे माझ्याकडे.
सीमाताई आता म्हणती रडून दे आणि आता तू धर का त्याला, मग ते देते.
दीपक, तू धर.
त्याच्याकडे आवाजच नाही.
तू धर आता.
तो आवाज जाऊन दे ना माझा. आवाज आला.
तिकडनं जा, तिकडनं, पलीकडून जा.
बॉटल द्या आमची, बॉटल.
आता कसं देईल?
आमची बॉटल द्या, चला, चला.
हो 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 ओळखीतोय बरोबर.
हम्म.
धरा रे, मान धरा त्याची, काय नाही होत.
2 मिनिटं रडून दे.
हो हो हो.
2 मिनिटं रडू द्या, घ्या काढून.
बाई, रडू द्या जरा.
पाय पाय पकड फक्त, ताकद
रडू द्या. ए झालं, ए पिल्लू, झालं झालं, थोडं राहिलं, थोडं राहिलं. ओके, आपल्याला जायचं, भूर जायचं आता, भूर जायचं.
आता रडू दे.
अरे त्याला हे नका करू, मान हलवून देऊ नका ना त्याची. रडू दे थोडं, रडू दे, काय नाही होत.
Stop stop.
हे मोबाईल, मोबाईल देतो, मोबाईल देतो तुला, मोबाईल देतो, थांब.
तो हाताने दाखवतो. थांब, थांब, थांब बाबा, थांब.
पण तो एवढी ताकद नाही लावायची.
केस चापतोय असं, डोक्याचे केस कुठे गेले असं बघतोय. हे झालं.
थोडे नाही.
काय झालं आजी?
लई वर
काय झालं? आजीला
पहिल्यांदा रडला असेल एवढा, मी तर रडत नाही एवढा.
काय झालं?
आजोबा, स्टॉप.
झालं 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 झालं.
ओके.
ओके ओके ओके, थोडं राहिलं, थोडं राहिलं आता.
एवढं नाही नाही असं.
ओय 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 ओय, थांब थांब थांब.
काय काय काय?
अरे मान हलवून देऊ नका, मान हलवून देऊ नका.
काय झालं? काय झालं? काय झालं?
2 मिनिटं, 2 मिनिटं.
मुंडकं सोडा ना.
2 मिनिटं.
काढू दे, काढू दे, रडू दे.
स्ट्रॉंग बॉय ना.
झालं झालं आता. चला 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 चला.
विठ्ठल, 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 विठ्ठल करा, विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल करायचं ना?
डम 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 डम.
पप्पा काय म्हणतात? पप्पा काय म्हणतात?
डमरू बजाया भोलेनाथ, सारा कैलाश पर्वत मगन हो गया.
आजोबा.
हो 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 भाऊ, झालं आता. इतके लोक धरले तर सोडणार नाही कोणी. त्याच्यापेक्षा गप्प बसला तर कोण वाय?
डम डम.
नको म्हणतोय तर तरी नकोच म्हणतोय.
डमरू का शंकर कान्हा जी आए,
झालं झालं झालं.
माता लक्ष्मी का मन मगन हो गया, ऐसा डमरू बजाया भोले.
स्टॉप बेटा.
केस
फॅन, फॅन बाबा, फॅन लावा ना. त्याला गरम त्रास होतो.
त्यांच्याच नाका कानात उडतील.
त्याला जाम तापलाय तो.
त्याला ते स्क्वेअर कट करून राहिलं ना, स्क्वेअर काढून.
झालं झालं झालं.
ते कमी करायचे, लई ठेवले.
जास्त झालं.
रडते.
मशीन मारून हे आता मशीन गुदगुल्या होणार. आदू, गुदगुल्या होणार, गुदगुल्या होणार मशीन आता गुदगुल्या.
असला नाही.
ते कानावरच व्यवस्थित नाही.
झालं, अरे झालं, केस कापायचं काम चालू आहे आता. केस कापायचे आता काढीत नाही.
झालं झालं. अरे वा, मम्मी किती हुशार आहे.
आता चॉप चॉप. हो हो हो, नाही नाही.
ए.
केस पुसून घ्या आणि कानाच्या पाठीमागे काढले.
आंघोळ झालेला.
पुढचा पण आहे. आता चॉप.
हो, झालं.
मशीनने गुदगुल्या होत असतील त्याला.
काही दिसत नाही आता. आता काही खरं नाही. आता काही
केस नाही कापू बाबा.
काय काय काय? Okay okay.
झालं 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 झालं, संपलं. आता उलट गुदगुल्या होतात त्यांनी. आता काय होतंय?
खरा खुरा रडलाच नाही नुसता आवाज.
इतकं रडलाच नव्हतं ते अजून.
खरा रडलाच नाही अजून, डोळ्यातून पाणी नाही रडलं. खरा रडला की
नका हो तसं करू.
झालं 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 झालं.
नाटक.
एवढ्याच.
काय करताय?
झालं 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 मम्मी, झालं झालं बाळा.
हो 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 हो.
तुझ्याकडे पण चांगलं.
ए सिंचन.
झालं, इतके माणसं आहेत तरी रडतो तू.
थांब थांब थांब. आदोआ झालं आदो.
थोडं राहू दे, थोडं फार राहिलं, काही नाही फरक पडत त्याला. की नंतर केस कापणार आहेत आपण. त्याचं काय अडचण नाही. मानेवर फक्त बघ, मानेवर.
मध्ये
गुदगुल्या होतात त्याला.
ते तुमच्या अरे नाही रे बाबा, ते केस नाही ते केस दिसेल बघ, चार पाच केस राहिले.
झालं रे बच्चा, झालं.
गरम झालं ते, गरम पण झालं ते, कानात केस गेले.
हा. मध्ये मध्ये टक्कल ठेवणार आहे का काय?
बस, ओके, करा तुम्ही त्याला.
डायरेक्ट.
जाऊ द्या, हो, आता लई
बस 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 बस.
झालं.
चला आता.
झालं झालं, ओके.
आंघोळ करून ये ना.
किती नाटके आहे रे?
संपलं.
आरशात दाखव.
ते केस चापत आहे डोक्याचे.
नको, आत्ताच नको.
आहे ताट पुढे.
त्याला एक काम करा, कपडा घ्या आणि त्याला पुसून घ्या रे, कपडा आण रे.
पुसून नाही निघणार, आंघोळ घालायला.
गरम पाणी केलंय ना? हा, बोल ना. ते तसं असतं, जावळ काढताना ते पुढे ठेवते, टक्कल नाही ते टाळूवर ठेवी ते केस जावळ काढताना.
ते टाळू भरलेले नाही म्हणून ठेवतात ते.
टाळू भरले
नाही नाही, टाळूवर ठेवतात ते.
अरे आता त्यांना माहिती आहे नेहमीच ते ठेवते तर ही तर टाळूवरचे ठेवले थोडेसे असे तीन बोटं.
हा, बस बस, गार वाटेल आता. आता गार वाटेल.
झोप आली आता त्याला.
फॅन वाढू का?
AC.